हो का, मी मधल्या काळामध्ये सांगितलेलं होतं, माझे बांधव म्हणले की लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, आम्ही काय दोडके आहेत का? दोडके नाही, तुम्ही पण लाडक्या. त्याकरता कालच्या 1 ऑक्टोबर पासून माझ्या बांधवांच्या जो दूध धंदा करतो गाईचा, त्याच्या दुधाला 1 ऑक्टोबर पासून मिळणारा समजा 28 रुपये दर, त्याच्यात अधिक 7 रुपये राज्य सरकार तुम्हाला सबसिडी देणार, इन्सेंटिव्ह. का तर माझ्या शेतकऱ्याला परवडलं पाहिजे. म्हणजे 35 रुपये दर मिळणार 1 ऑक्टोबर पासून आणि 30 सप्टेंबर पर्यंत इन्सेंटिव्ह 5 रुपये होता. हे आम्ही केलं ना, हे शेतकऱ्याचं सरकार आहे. तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकरी आहे, एवढ्यावर मी नाही थांबलो मित्रांनो. आता तुमची 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर, हे 7.5 हॉर्सपॉवरचं बिल या निवृत्ती भागोजी रेवगडेंचं 18,465, महाराष्ट्र शासनाने भरले 18,465, ग्राहकांनी भरायची रक्कम 0. हे बघा बिल, अशी बिलं आम्ही देतोय. 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर. मला जे माहिती आहे, माझा गरीब शेतकरी, अल्प अत्यल्प भूधारक लहान शेतकरी 3ची, 5ची, जास्तीत जास्त 7.5ची मोटर वापरतो. आता काही जण येतात, हळूच कानात सांगतात, दादा 7.5 कशाला, 10 करा ना, 10. 10वाला मोठा शेतकरी आहे, त्यालाही आत्ता मी लगेच करू शकत नाही. आत्ता मी 44 लाख शेतकऱ्यांना, किती 44 लाख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 15,000 कोटी रुपयाचं लाईट बिल माफ केलंय. माफ केलं म्हणजे तिजोरीतनं तुमचे पैसे महावितरणला भरले, म्हणून तुम्हाला बिल शून्य आहे. का तर तुम्ही काळ्याची सेवा करावी, तुमचा प्रपंच सुधारावा, मुलाबाळांचं भलं करावं, शेतीवाडी उत्तम करताना ऊसाची पिकं घ्या, भाजीपाला घ्या, फळबागा करा, जे काही करायचं ते तुम्ही करा. केंद्रात आपलं सरकार आलेलं विचाराचं, ते आल्यानंतर आम्ही कांदा निर्यात बंदी उठवली. मागं कांदा निर्यात बंदी होती, आम्ही त्यांना सांगितलं नाही, आमच्या शेतकऱ्यांना कांदा निर्यात बंदी उठवली पाहिजे, त्याशिवाय त्याला भाव मिळणार नाही. आता कांद्याचे भाव पहिल्यापेक्षा चांगले आहेत, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलं तांदळावरची बंदी उठवा, निर्यातीची उठवली. त्यांना सांगितलं सोयाबीनला भाव द्या. आता उसाला चांगला भाव मिळण्याकरता त्यांनी 5-6 वेळेला FRP वाढवली. मी त्यांना सांगितलं नुसती FRP वाढवू नका, MSP minimum support price ती वाढवली पाहिजे, ती MSP वाढवायला सांगितलेली.
तर पहा मंडळी, हे होते आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. तर यांनी अकोला दरम्यान एका कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या योजना सुरू झालेल्या आहेत अशी घोषणा या ठिकाणी केलेली आहे. ती सविस्तर तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलीच. तर या सभेदरम्यानच त्यांनी असं सांगितलं की आता राज्यातील शेतकऱ्यांची लाईट बिल सर्वांची माफ केलेली आहेत. म्हणजे शेतकऱ्यांचं लाईट बिल हे आता शासनाकडून भरलं गेलेलं आहे असं त्यांनी सांगितलं. तसंच त्याचा पुरावा म्हणून त्यांनी एक लाईट बिल देखील या कार्यक्रमादरम्यान दाखवलं. तसेच कापूस आणि सोयाबीन उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्या पिकाला चांगला भाव देखील दिलेला आहे असं या ठिकाणी सांगितलं आहे. तसेच लाडक्या बहीण योजनेचा चौथा टप्पा सुरू केलेला आहे आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे लवकरच बहिणींच्या खात्यात जमा करू असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलं. तसेच शेतकऱ्यांना शेतीसाठीची लाईट असते ती दिवसा देणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी घोषित केलेलं आहे. अशा भरपूर घोषणा या ठिकाणी करण्यात आल्या. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.